26 तारीख आज, आज 26 तारीख.
हो, कोण आहे? राम राम.
राम राम राम.
जय हरी माऊली, जय हरी, जय हरी.
हे कोण आहे?
प्रचाराला आले, प्रचाराला, प्रचाराला.
प्रचाराला आज 26 तारीख आहे पाहुणे हो.
कोणाचा प्रचार करता तुम्ही?
प्रचार आहे आमच्या गणेश भाऊचा, रत्नमाला फडके अध्यक्ष पदाला उमेदवार आहेत.
तुमचं झालं खरं.
संजू भाऊ आहेत, आम्ही प्रचाराला चाललेलो आहे. आज 26 तारीख आहे, प्रचार चालू झाला ना.
तुमचं झालं खरं, पण तिथं गेल्यानंतर 500 1000 रुपये देते वरून काय प्रचाराच्या नादी लागले?
जेव खाऊ घालते तर.
चला, तुम्हाला जेव खाऊ वरून 500 1000 रुपये देतो, चला.
1000 रुपये रोज आहे, जेवण खावणी. दिवसभर प्यायला दारू.
ऐका.
अहो नाही, पण हे माणूस आमचं रात्री बेरात्री काम आलेला माणूस आहे. हजारो पाचशेने आम्हाला आयुष्यभर जाणार नाही पाहुणे हो.
अहो, तर आता सध्या तर घ्या, मग तुम्हाला त्याच हे करा, त्याच हे करा.
नाही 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 नाही, आम्हाला 1000 रुपये घेऊन आयुष्याला पुरणार नाही पाहुणे हो. जेवण खावण आयुष्याला पुरणार नाही. आमच्या हक्काचा माणूस रात्री बेरात्री आमच्या कामाला येतोय, आम्ही त्याचाच काम करणार आहेत आणि एकनिष्ठ होऊन करणार आहेत. दाखा इकडे बॅनर, काही बी बोल राहिले.
अहो, तुमचं झालं खरे, पण आता दाखा कोणाचा प्रचार करून तुम्ही पाहू द्या मला.
पहा ना.
हे
रत्नमाला ताई फलके आहेत, नगराध्यक्ष पदाला उमेदवार. आमचे संजय भाऊ आहेत, गणेश भाऊ कोरडे आहेत.
हक्काचा माणूस आहे आपला.
हक्काचा माणूस आहे पाहुणे हो, त्यांना सांगा तुम्ही.
आपल्याला कामाला येणारा माणूस आहे आपल्याला. आपल्याला त्यांचं ऐकावं लागतं.
बरोबर आहे.
हा.
ते आहे पाहुणे, तुमचं खरं झालं, पण मला वाटत होतं बा, चला आपले पक्ष घ्यावं तर
मी तेच सांगतो पाहुणे हो. मग हक्काचा माणूस आहे आपला, हक्काचा माणूस सोडून चालणार? यांचे डोळे उघडे, तुम्ही थोडंफार ऐका, जावंच लागतंय.
पैसे मागे पळून एक दिवस.
चला आपण प्रचाराला जाऊ, पळू नका. असे म्हणणारे भरपूर असते, पण संकटाला धावून येणारे फक्त गणेश भाऊ आहे. आणि चला प्रचाराला जाऊया. आजपासून 26 तारखेला प्रचार चालू झालाय. गणेश भाऊंचा, भारतीय जनता पार्टीचा.